नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशीनिमित्त भगरीचे धिरडे आणि बटाट्याची सुकी भाजी. तर करायलासुद्धा खूप सोपा आहे आणि हा फराळ पोटभरीचा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उपवासाचे धिरडे बनवण्यासाठी मी इथं एक कप भगर घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारची भगर राहते. याला कोणी कोणी वरई म्हणतं, कोणी उपवासाचे तांदूळ म्हणतं. अशा प्रकारची भगर राहते. कोणत्याही किराणा दुकानात तुम्हाला सहज मिळू शकते. इथं मी एक कप वरई भिजत घातलेली होती. दोन तास झालेले आहे वरई भिजू घालून. तुम्ही बघू शकता अशी मस्त भिजलेली आहे. आता यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे किंवा अशी जरी घातली पाण्यातून उपसून तरी चालेल. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला हे भगर घालून घ्यायचे आहे. मध्ये मी भगर घालून घेतलेले आहे. भगर भिजू घातलेलंच पाणी आपल्याला थोडंसं यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा कप फ्रेश दही घालायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला पाव कप शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत मी. आलं घेतलेलं आहे थोडंसं मी इथं. तर अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आलं आणि जिरं तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप करू शकता. आता यामध्ये एक उकडलेला बटाटा घालायचा आहे. तुम्ही कच्चा जरी घातला तरी चालेल, साल काढून त्याचे तुकडे करून. आता आपल्याला हे याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. काही जणांना उपवासाला साबुदाणा चालत नाही, काही काहीला ॲसिडिटी होते, काहीचं पोट खराब होतं साबुदाण्यानं. तर आज आपण फक्त भगरीचे आपण आज धिरडे बनवणार आहोत. आता आपल्याला हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. अशा प्रकारे मी असं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर एका बाउलमध्ये आपल्याला एक पेस्ट काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, मस्त झालेलं आहे.
अशा प्रकारे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता आपल्याला लगेचच धिरडे करायला घ्यायचे आहेत. धिरड्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला सुकी बटाट्याची चटणीसुद्धा बनवून घ्यायची आहे. धिरडं बनवण्यासाठी मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला थोडासा गरम झालेला आहे. थोडंसं यावर थोडंसं आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि कॉटनच्या कपड्याने आपल्याला हा पुसून घ्यायचा आहे व्यवस्थित पॅन. आता यावर आपल्याला बनवून घेतलेलं बॅटर घालायचं आहे भगरीचं. व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा तसा पातळ जाड बनवू शकता तुम्ही. अशा प्रकारे व्यवस्थित धिरडं मी पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला एखादा मिनिट हे वरची बाजू सुकू द्यायची आहे, नंतरच आपल्याला याला वरतून तेल लावायचं आहे. एक मिनिट झालेला आहे, तर यावरून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं बाजूवरची सुकलेली आहे. थोडासा आपल्याला गोल्डन कलर होऊ द्यायचा आहे धिरड्याचा, नंतर पलटी करून घ्यायचा आहे. खालची बाजू व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायची आहे धिरड्याची. थोडासा गोल्डन कलर झालेला आहे, तर आता आपण पलटी करून घेऊया धिरडं. बघू शकता असा मस्त आपल्या धिरड्याचा कलर झालेला आहे. तर खालची सुद्धा एक मिनिटभर बाजू आपल्याला भाजून घ्यायची आहे धिरड्याची. तर दोन्ही साईडकडून आपलं धिरडं व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया. बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे. तर आता काढून घेऊया. तर बाकीचे राहिलेले सुद्धा आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. धिरडे करून घेतलेले आहेत आपण. तर आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया धिरड्याबरोबर खायला. तर इथं मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. आणि बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी घेतलेले आहे तिथं पाव कप शेंगदाणे भाजून त्याची थोडी साल काढून घेतलेली आहे. असे व्यवस्थित खरपूस शेंगदाणे भाजलेले आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि मीठ. आता आपल्याला याचं थोडंसं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे.
जाडसरच करायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. अशा प्रकारे मी जाडसर वाटण बनवून घेतलेले आहे. तर आता आपण बटाट्याची भाजी करायला घेऊया. कढई ठेवलेली आहे. मी कढईमध्ये दोन चमचे शेंगदाण्याचे तेल घातलेलं आहे. उपवासाला शेंगदाणे तेल चालतं किंवा तुम्ही या ठिकाणी साजूक तूपसुद्धा वापरू शकता. यामध्ये घालायचे जिरे. तुमच्याकडे उपवासाला जिरे चालत असतील तर घाला, नसता तुम्ही नाही घातले तरी चालतील. आता यामध्ये घालायचं आपल्याला बनवून घेतलेलं वाटण. तर वाटणसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे एक ते दीड मिनिट. सुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. थोडासा कलर बदललेला आहे वाटणाचा, थोडासा असा गोल्डन कलर झालेला आहे. तर यामध्ये आता आपण उकडून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेऊया. तर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे उपवासाचे भगरीचे धिरडे आणि बटाट्याची भाजी नक्की करून बघा. हा पोटभरीचा फराळ आहे. व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला एक ते दोन मिनिट ही भाजी. ही भाजी मी दोन ते तीन मिनिट परतून घेतलेली आहे. अशी मस्त झालेली आपली बटाट्याची भाजी. यावरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खात असेल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची आहे भाजी. अशी मस्त झालेली आपली बटाट्याची सुकी भाजी. आता आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. मस्त आपला पोटभरीचा फराळ तयार झालेला आहे. भगरीचे धिरडे आणि बटाट्याची सुकी भाजी अशी मस्त आपला फराळ तयार झालेला आहे. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझा आजचाही व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.